सावरगाव - सोनोली रोडवरील पुलाजवळ मोसंबीचा ट्रक उलटला. आज दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोज रविवारला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास सावरगाव काटोल रोडवरील सोनोली येथील पुलाजवळ मोसंबीने भरून असलेला ट्रक क्रमांक WB 11 D 7266 या क्रमांकाचा ट्रक उलटला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोनोलीवरून सावरगाव या रस्त्याकडे निघालेल्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. ट्रक उलटल्यावर मदतकार्य म्हणून दबलेल्या सर्व लोकांना सुरळीत काढण्यात आले. लोकांना बाहेर काढून उपचाराकरिता रुग्णालयात पाठविण्यात आलेले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जवळपास 12 ते 14 लोक त्या ट्रकमध्ये असल्याची माहिती मिळालेली आहे. सर्वांना सुरळीत काढण्यात आलेले आहे. पुढील तपास पोलीस यंत्रणा करीत आहेत. प्रतिनिधी Mahesh Belkhade, Maharashtra today news, Narkhed, Katol.